सिंह हा जंगलाचा राजा आहे, तसेच तो एक शक्तिशाली शिकारी आहे, ज्यामुळे इतर प्राणी त्याला खूप घाबरत असतात. सिंहाची डरकाळी जरी ऐकू आली तर लांब लांबपर्यंत प्राणी पळ काढतात. एवढंच काय तर अनेकदा वाघ आणि बिबट्यासारखे प्राणी देखील त्याच्या वाट्याला जात नाहीत. पण असं असलं तरी देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला viral होत आहे, ज्यामध्ये काही वेगळंच दृश्य पाहायला मिळाले. सिंह खतरनाक जरी असला तरी कुटुंबासमोर मात्र त्याचं काही चालत नाही आणि असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. वाघ सिंह जितके खतरनाक तितकीच त्यांची पिल्लं गोड आणि गोंडस दिसतात. ही एवढीशी पिल्लं आपल्याला काय करणार असं आपल्याला वाटतं, पण शेवटी पिल्लू असलं तरी ते खतरनाक प्राण्यांचं आहे हे विसरून चालणार नाही. सिंहाचं छोटंसं बछडंही सिंहासारखंच असतं. या सिंहाच्या पिल्लानं काय केलं तुम्ही पाहाच. बाप आणि मुलाचं नातं हे वरकरणी शांत दिसत जरी असलं तरी ते नातं मुळापासून नेहमी घट्ट असतं. प्राण्यांच्याही बाबतीत असंच काहीसं उदाहरण दाखवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये सिंहाच्या पिल्लानं सिंहाची म्हणजेच त्याच्या वडिलांची झोपलेली असताना छेड काढली आणि आता पुढं काय झालं तुम्हीच ह्या व्हिडिओमध्ये पहा. एक सिंहाच्या पिल्लाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती लाखो लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. त्याच्या खोडकरपणामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला शेअर केला जात आहे. या व्हिडिओमध्ये सिंहाचे पिल्लू त्याच्या विश्रांती घेत असलेल्या पालकाकडे हळूच जाताना दिसतंय. पिल्लाला वाटतं आपण आलोय ते कळणार नाही, पण दबक्या पावलाने येत असताना सिंह जागा होतो आणि जोरात डरकाळी फोडतो. यावेळी मात्र सिंहाचं पिल्लू चांगलंच घाबरलेलं पाहायला मिळतंय. सिंहाचं पिल्लू पालकांना घाबरवतं या कॅप्शनसह शेअर केलेल्या व्हिडिओला जवळपास 1 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं आहे आणि सोशल मीडियावरती नेटकऱ्यांनी देखील असंख्य अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. लोक या पिल्लूचं कौतुक करत शेअर करत आहेत. एका वापरकर्त्यानं म्हणजेच नेटकऱ्यांनी म्हटलं आहे, हे पिल्लू त्याच्या अटीवर आयुष्य जगत आहे आणि मला ते खूप आवडतं. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, खूप गोंडस. दरम्यान इतरांनी वन्यजीव किती खेळकर असू शकतात याबाबत आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.